جاگے وا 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 جا जागेवा जागेवाटवलंय कोण आम्ही स्वतः इथं येतो भेटायला प्रश्न असतील धानोरीचे प्रश्न प्रश्न नाहीत का प्रश्न धानोरीचे प्रश्न आहेत सर तुम्ही सेवा वापरायचे साहेब प्रश्न सोडवा आमचे जागे जागेवा पुणे हो, हो, हो। महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये आज महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर यांच्या गाडी समोर लोटांगण घालून आम्ही आमच्या प्रश्नांकडे लक्ष देण्यासाठी आवाज उठवलेला आहे गेल्या चार महिन्यांपासून वारंवार पुणे महानगरपालिकेचे आयुक्त असतील सहाय्यक आयुक्त असतील एवढ्या शेतकरी अधिकारी असतील यांना आम्ही निवेदन देतोय तुम्ही पोरारोल पहा खंडोबामाळ पहा कळस धानुरी लोहगाव उपनगर सर्व भागांमध्ये कचऱ्याचं साम्राज्य रोडचा प्रॉब्लेम ड्रेनेजचा प्रॉब्लेम पाणी पावसाचं पाणी साठण्याचा प्रॉब्लेम या प्रश्नांकडे वारंवार हे दुर्लक्ष करतायत आम्ही टॅक्स पेअर नागरिक आहोत आम्ही प्रश्न तुमच्यासमोर मांडते तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आम्ही अनेक महापालिकेला प्रश्न दिलेले आहेत परंतु अक्षम्य पालिकेला आपण माफ करू शकत नाही पालिकेने कुठल्याही पद्धतीची पावलं न उचलल्यामुळे आज आयुक्तांच्या गाडीसमोर घेराव घालून आम्ही लोटांगण घातलेलं आहे आयुक्त साहेब आता तरी जागे व्हा आणि तुम्ही आम्हाला म्हणता काय तुम्हाला इथे यायला कोणी सांगितलं हे नाटक बंद करा आयुक्त साहेब लोकांचे प्रश्न मांड नाटक असेल तर तुम्हाला दाखवून देतो या भागातला कचरा तुमच्या आणून टाकतो ते नाटक आहे का या भागातलं खड्ड्यामध्ये साचलेलं पाणी तुमच्या दालनामध्ये आणून दान। टाकतो ते नाटक आहे का आयुक्त साहेब भाषा नीट वापरा लोकांचे प्रश्न सोडवा आमचे टॅक्स तुम्ही घेत आहे आम्ही फुकटची तुमच्याकडनं अपेक्षा करत नाही पूजाताई जाधव यांच्या माध्यमातून हे आंदोलन झालंय उद्या या भागातल्या महिला मंडळी भविष्यात जर तुमच्या विरोधात आक्रमक झाल्यात तर तुमची भाषा आणि तुमचा अकार्यक्षमपणा या सर्व आंदोलनाला कारणीभूत असेल